मलिकवाड येथे श्री महालक्ष्मी मंदिरात मध्यरात्री चोरी, रोख रकमेसह देवीचे दागिने लंपास, पोलीस तपास सुरू. मलिकवाड येथील श्री बागेतील महालक्ष्मी मंदिरात काल मध्यरात्री सुमारे दोन वाजता चोरीची घटना घडली. अज्ञात चोरट्यांनी मंदिरातील दानपेटी फोडून त्यातील रोख रक्कम व देवीचे दागिने लंपास केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटना मंदिरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून सकाळी प्रकार उघडकीस आल्यानंतर ग्रामस्थांमध्ये मोठी खळबळ उडाली. नागरिक मोठ्या संख्येने मंदिर परिसरात जमा झाले होते. दरम्यान घटनेची माहिती मिळताच सदलगा पोलिसांना तात्काळ कळविण्यात आली. सदलगा पोलीस पथकाने घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला असून चोरट्यांचा शोध घेण्यासाठी तपास सुरू आहे. मलिकवाड परिसरात वारंवार भुरट्या चोरीचे प्रमाणात वाढ झाली असून भुरट्या चोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील नागरिकांतून होत आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.